सोळाव्या शतकातील विदेशी लेखक प्रवासी निकोलाव मनुची याने एके ठिकाणी नमूद केले आहे की औरंगजेबाची जी समवयस्क मंडळी होती ती लांबलेल्या मोहिमेमध्ये मेली, तरुण होती ती म्हातारी झाली, जी अगदीच लहान होती ती तरुण झाली. ज्यांनी या मोहिमेतच संसार थाटला त्याच्या मुलाला ठाऊक देखील नसेल की घर कसं असतं. त्यांना हेही ठाऊक नसेल की आपली मातृभूमी ही दिल्ली, आग्रा, राजस्थान, काबूल व लाहोर आहे. कदाचित ते फिरत्या तंबूलाच आपले घर समजत असावेत. हा उल्लेख म्हणजे औरंगजेबाच्या सैन्याची काय अवस्था असेल हे समजून घेण्यासाठी पुरेसा आहे. या शोकांतिकेपासून स्वतः aurangzeb सुद्धा वाचू शकलेला नाही. चार लक्ष जनावरं, पाच लक्ष माणसं, एवढी मोठी फौज घेऊन तो महाराष्ट्राच्या डोंगर दऱ्यांमध्ये आला मराठ्यांना संपवण्यासाठी. आयुष्याची सव्वीस वर्षे झुंजणाऱ्या आणि स्वतःला आलमगीर म्हणजे जगज्जेता समजणाऱ्या औरंगजेबाची मराठ्यांनी येथेच माती केली. लाखोंची फौज घेऊन मराठ्यांना चिरडायला अनेक मातब्बर सरदार आलेत, पण चिवट मराठ्यांच्या गनिमी काव्याने सारे बेजार झालेत. aurangzeb स्वतः आला, त्याने आदिलशाही, कुतुबशाही संपवली, पण मराठे संपत नाहीत व संपणारही नाही हे त्याला लक्षात आले. ज्या दिवशी aurangzeb मेला त्या दिवशी मराठे मावळ्यात होते, गुजरातेत होते. त्यांना तो संपवायला पाहत होता, त्यांनीच त्याचे साम्राज्य संपवायला सुरुवात केली होती. aurangzeb जितक्या कट्टरतेने मराठ्यांशी लढला तेवढी मराठ्यांची देशासाठी लढण्याची तळमळ वाढली. तेवढाच मोठा प्रतिकार मराठ्यांनी केला. रायगडावर बत्तीस मन तख्तावर पडलेली क्रांतीची ठिणगी ही औरंगजेबाच्या साम्राज्याला नेस्तानाबूत करूनच शांत झाली. हत्तीप्रमाणे बळकट शक्तिशाली वाटणारी ही मोगलशाही आतून पूर्ण पोखरलेली होती. म्हणून औरंगजेबाच्या मृत्यूपूर्वी आणि मृत्यूनंतर मोगली साम्राज्य कसं कोसळलं, त्याची अवस्था काय होती, त्याचे कारण काय होते हे या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेऊयात. aurangzeb औरंगजेबाच्या जीवनातील काही वर्ष हे त्याच्यासाठी दुःखपूर्ण होते. राजकीय पातळीवर आपली अर्धशतकाची दीर्घ कारकीर्द म्हणजे एक महाभयंकर अपयश ठरले आहे याची जाणीव सतत त्याला पोखरीत होती. दक्षिणेत कधीच न संपलेल्या युद्धामुळे त्याची तिजोरी निकामी झाली होती. सरकारचे पूर्ण दिवाळे निघाले होते. सैनिकांचा पगार जवळजवळ साधारणतः तीन वर्ष थकल्याने त्यांनी बंड पुकारले होते. त्याच्या कारकिर्दीच्या शेवटच्या वर्षात बंगालचा मुर्शिद कुली खान बंगालमधून जो काही महसूल पाठवीत होता त्याच्यावरच औरंगजेबाचे संपूर्ण कुटुंब आणि सैन्य अवलंबून होते. त्याचे उत्तर हिंदुस्थानातील moghal अधिकाऱ्यांवर नियंत्रण राहिले नव्हते आणि त्यामुळे प्रचंड भ्रष्टाचार माजला होता. सर्वत्र बंडाळ्या निर्माण झाल्या होत्या. दक्षिणेत हे जे युद्ध सतत वीस वर्ष चालले त्यात जी हानी झाली त्यात दरवर्षी मोगलांकडील एक लाख सैनिक, त्याच्या तिप्पट घोडे, हत्ती, उंट आणि खेचरे मारली गेली होती. त्याच्या छावणीत कसली ना कसली रोगाची साथ सतत चालू असत आणि त्यामुळे त्यात मरणाऱ्यांचे प्रमाणही खूप मोठे असत. वरील प्रकारामुळे औरंगजेबाचे डोळे कायमचे मिटण्यापूर्वीच moghal साम्राज्यात सार्वत्रिक गोंधळाला आणि moghal साम्राज्य कोसळायला सुरुवात झाली होती. वीस फेब्रुवारी सतराशे सात रोजी संपूर्ण हिंदुस्थानाचा बादशाह असलेला हा aurangzeb महाराष्ट्रातील अहमदनगर जवळ मरण पावला.
त्यावेळेस त्याचं वय एकोणनव्वद वर्ष एवढं होतं. त्यानं त्याच्या मृत्यूपत्रात आपली तीन मुलं म्हणजे शहजादा मुअज्जम, शहजादा आजमशाह आणि कामबख्श यांनी आपापसात भांडू नये म्हणून moghal साम्राज्याचे तीन तुकडे करावेत व सुखाने नांदावे म्हणून लिहून ठेवले होते. पण तसं झालं नाही. औरंगजेबाचा मृत्यू होताच पुढच्या पंधरा दिवसात त्याचा मुलगा आजमशाह याने स्वतःला बादशाह म्हणून घोषित केलं आणि तो दिल्लीच्या रोखाने निघाला. पण वाटेतच आग्राजवळ त्याची गाठ त्याच्याच भाऊ शहाजादा मुअज्जम बरोबर पडली. त्यावेळेस दोघांमध्ये युद्ध झालं ते सतराशे सात रोजी. शहाजादा मुअज्जमने आजमशाह याचा पराभव करून त्याच्यासोबत त्याच्या तीन मुलांचीही मुअज्जमने हत्या केली. आजमशहाची बादशाही आणि वंश तेथेच संपुष्टात आले. पुढचा बादशाह आता शहजादा मुअज्जम झाला. त्याने आपले नाव बहादूरशाह असं ठेवलं. पुढे जवळजवळ दीड वर्षानंतर सतराशे नऊ रोजी हैदराबाद जवळ झालेल्या लढाईत मुअज्जम व कामबख्श दोघे भाऊ आमने सामने युद्ध करू लागले. त्यात मुअज्जमने आपला एकमेव जिवंत भाऊ कामबख्श याचा पराभव करून त्याचीही हत्या केली. मुअज्जम बाकी भाऊंपेक्षा थोडा कसलेला होता. त्याने आग्रा, काबूल, लाहोर तसेच दख्खनचा सुभेदार म्हणून त्याचा फार मोठा अनुभव होता. परंतु आता त्याचे वय त्रेसष्ट वर्ष होते. त्यामुळे पुढे त्याच्या बादशाहीत काही विशेष न करता तोही सतराशे बारा मध्ये मरण पावला. त्यावेळेस दिल्लीच्या दरबारात किंगमेकर ठरणाऱ्या सय्यद हसन अली खान व हुसेन अली खान या दोन सय्यद बंधूंनी मुअज्जमच्या बाकी पाच पोरांच्यावर कुरघोडी करून जहांदर शाह याला बादशाह बनवले. हा जहांदर शाह एक कुमकुवत बादशाह होता. यानेच moghal दरबारात नाच गाण्याचा रिवाज चालू केला होता. परंतु सदैव नाच गाण्यातच गुंग असणारा या बादशाला जवळजवळ दहा ते अकरा महिन्यामध्येच त्याच्या भावाचा मुलगा फरुख सियर याने हत्या केली. या फरुख सियरला साथ देणारे होते पुन्हा सय्यद बंधूच. हाही तसाच रंगेल बादशाह होता. परंतु तो हळूहळू सत्ता काबीज करून सय्यद बंधूंना शह देण्याचा प्रयत्न करत होता. त्यावेळेस सय्यद बंधूंनी मराठ्यांकडे मदत मागितली. त्यावेळेस बाळाजी विश्वनाथ यांच्या नेतृत्वात बाजीराव पेशवे, खंडेराव दाभाडे यांच्यासह हजारोंचे मराठी पथक सय्यद बंधूंबरोबर दिल्लीवर चालून गेले. फरुख सियरनेही मराठ्यांच्या पथकावर हल्ला चढवला. त्यावेळेस बाळाजी विश्वनाथ यांनी बादशाहच्या दरबारात घुसून त्याला सिंहासनावरून खाली खेचले व त्याचे डोळे काढून त्याची आबदखानात रवानगी केली. त्यावेळेस तेथून दख्खनच्या चौथाईचा अधिकार आणि सरदेशमुख तसेच महाराणी येसुबाईंची सुटका व पन्नास लाख खंडणी घेऊन दिल्लीच्या बादशाला दिल्लीतच मारून मराठे महाराष्ट्राकडे परतले. यानंतर सय्यद बंधूंनी सतराशे एकोणावीस साली या एका वर्षात रफी उद दुरात व त्याचा भाऊ यांना एकामागून एक गादीवर बसवले, पण दोघेही एका वर्षाच्या आतच आजाराने मरण पावले. मग पुन्हा एकदा सय्यद बंधूंनी शहजादा मुअज्जम याच्या नातू मोहम्मद शाह रंगीला याला गादीवर बसवले, पण पुढच्या दोन वर्षाच्या आतच या बादशाने दोघे सय्यद बंधूंची हत्या केली. हा मोहम्मद शाह रंगीलाही नावाप्रमाणे रसिक व रंगील होता. हा दरबारातही स्त्रियांचे कपडे परिधान करून यायचा व कधी तर कपडेही न घालता. अशा वासनाधीन उपभोगात रमलेल्या या बादशाने अनेक वर्ष राज्य केलं, पण याच काळात मराठे, राजपूत, शीख यांनी जवळजवळ अख्खी मुघलशाही संपवली.
मोहम्मद शाह रंगीला मेला व त्यानंतर दुसरा, तिसरा असे अनेक आलम आलेत, पण सगळे दिल्ली ते पालमपर्यंतचे राज्य तेही टिकू शकले नाही. मोगल साम्राज्याने हिंदुस्थानात छोट्या मोठ्या चांगल्या गोष्टी केल्या असतीलही, परंतु येथे त्यांनी राष्ट्र घडवले नाही किंवा आपल्या साम्राज्याला त्यांनी स्थायी बनवण्याचा किंवा मजबूत बनवण्याचा यत्किंचितही प्रयत्न केला नाही. मोगल हिंदुस्थानात साध्या माणसाला तिरस्काराने आणि अवहेलनेने वागवले जात होते. त्याला कोणतेही आर्थिक स्वातंत्र्य नव्हते, व्यक्तिगत स्वातंत्र्याचा किंवा न्याय मागण्याचा मूलभूत अधिकार नव्हता. आणि त्यातल्या त्यात पिळवणूक करणारा हा उच्च पदस्थ अधिकारी असेल किंवा सुभेदार असेल किंवा जमीनदार असेल तर सर्वसाधारण जनतेला न्याय मिळण्याची सुतराम शक्यता नव्हती. साम्राज्यातील सर्वच प्रजाजनांनी मेंढरापेक्षा वेगळी स्थिती नव्हती, कारण मोगल शासनाला कोणतीही घटना लागू करण्यात आली नव्हती व तयारही झालेली नव्हती. बादशाह म्हणेल ती पूर्व दिशा असे या शासनाचे खरे स्वरूप होते आणि संपूर्ण हुकुमशाही होती. त्यातच औरंगजेबाचे संपूर्ण जीवन म्हणजे मोगलशाहीची एक दीर्घकालीन शोकांतिका म्हणावी लागेल. ज्याने आपल्या पन्नास वर्षाच्या कारकिर्दीत फक्त शत्रूच निर्माण केले तो या मोगलशाहीच्या अधपतनाला कारणीभूत आहे की त्याची भोगवादी पुढची पिढी. या सगळ्या गोष्टी जरी खऱ्या असल्या तरी पुढच्या काळात बलाढ्य सत्ता म्हणून भारताच्या इतिहासात मराठ्यांचा उदय झाला आणि रायगडावर बत्तीस मन तख्तावर पडलेली क्रांतीची ठिणगी औरंगजेबाच्या मोगल साम्राज्याला नेस्तानाबूत करूनच शांत झाली. मित्रांनो, जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करून कमेंट करायला विसरू नका.